गेल्या वेळेला ओमदादासाठी आलो होतो, तुडुंब भरलेलं होतं आणि तेव्हा तुम्ही मला वचन दिलं होतं की ओमदादाला विजयी करणार. खरं म्हणजे मला पण आता जरा थोडीशी ऑपरेशन नंतर अडचण होते, नाहीतर धाराशिवकरांना मला साष्टांग दंडवतच घालायचंय, कारण तुम्ही तुमची निष्ठा ढळू दिली नाही. बाकी इकडे तिकडे गद्दारी झाली, अगदी परांड्यामध्ये सुद्धा. आता यावेळेला त्याला करायचा वाकडा. पण मला ओमदादा काय, आपला कैलास काय, अभिमान आहे, अभिमान आहे आणि कौतुक आहे की त्यांनी आपल्या धाराशिवच्या नावाला कलंक लागू दिला नाही. आणि तसं पाहिलं तर कैलासला पण घेऊन चालले होते, पण जाता जाता तुम्हाला सतत संपर्क करत होता. आता कैलास लहान आहे म्हणून मी आरुतुरे बोलतो, दोन्ही मुलंच आहेत, ओमदादा काय किंवा कैलास काय. आणि कसा आला काय आला हे त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. पण तसं पाहिलं तर हा सोन्याच्या लंकेपर्यंत पोहोचला होता, पण लंकेमध्ये गेला नाही, कारण त्याला माहिती होतं की सोन्याची असली तरी रावणाची लंका आहे आणि रावणाची लंका जाळण्यासाठी शिवसेना मशाल हातात घेणार आहे, म्हणून तो परत आला. नाहीतर यांनी पण घेतले असते पन्नास खोके. पण कधी म्हणजे जो असाच जो काय माल असतो तो विकला जातो, पण निष्ठा कधी विकली जाऊ शकत नाही आणि निष्ठा कोणी विकत घेऊ शकत नाही. आज तसं पाहिलं तर मला जास्त काय बोलण्याची गरज नाही, कारण तुम्ही सगळे ठरवून आलेलाच आहात. आणि इथून मला जायचं बार्शीला, आणि मगाशी बघितलं मन एवढे प्रवेश चाललेत, एवढे प्रवेश चाललेत की जणू काही कुठलं धरणच फुटलंय आणि हा सगळा भगवा लोंढा आपल्याकडे येतोय. आणि याच गोष्टीचं मला आश्चर्य पण वाटतं आणि अभिमान पण आहे, कारण भाजपाने सगळं मला संपवायचा प्रयत्न आज सुद्धा चाललेला आहे आणि मी जो काही आहे तो केवळ आणि केवळ तुमच्याच भरोश्यावरती आहे. तु-, तुम्ही जोपर्यंत मला साथ सोबत द्याल तोपर्यंत माझं अस्तित्व आहे आणि तुम्ही जेव्हा माझा हात सोडाल तेव्हा मी अस्तित्वात राहणार नाही. मोदी शाह मला संपवू शकत नाही. माझं संरक्षक कवच हे माझ्या आई जगदंबेने तुमच्या रूपाने मला दिलेलं आहे.
आता निवडणुका जवळ आल्यानंतर यांचे दौरे वाढतायत, एक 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 थापा सुरू झालेले आहेत. आपण आपला वचननामा दिलेला आहे, महाविकास आघाडीचा सुद्धा जाहीरनामा प्रसिद्ध झालेला आहे आणि महायुतीचा जुमलानामा प्रसिद्ध झालेला आहे. हा थापानामा आहे, जुमलानामा आहे. म्हणजे महिलांना पंधराशे रुपये देत आहेत, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणार असं म्हणतायत, पण हे कधी म्हणाले? निवडणुकीमध्ये तुम्ही पेकाटात लात घातल्यानंतर यांना कळलं. आधी का नाही केलं? महिलांना पंधराशे रुपये हे जेव्हा तुम्ही गद्दारी करून माझं आपलं हक्काचं सरकार पाडलं त्याच वेळेला का नाही केलं की पहिल्याच फटक्यामध्ये जसं मी केलं होतं, नागपूरचं मुख्यमंत्री म्हणून माझं एकच अधिवेशन झालं आणि मंत्रिमंडळामध्ये सगळं मंत्रिमंडळ नव्हतंच, आम्ही जेमतेम सात मंत्री होतो. अजित पवार पण मंत्री झालेलेच नव्हते तेव्हा, आणि सात जणांचं मंत्रिमंडळ असताना देखील कोणी न मागता मी माझ्या शेतकऱ्याला दोन लाखापर्यंत पीक कर्ज मुक्त करून दाखवलं होतं. दहा रुपयामध्ये शिवभोजन दिलं. मग मी पण जर का राजकारणी असतो तर मी सुद्धा केलं असतं ना की बघू ना निवडणूक आल्यानंतर थापा मारायला काय जाते. पण थापा मारणं माझ्या रक्तामध्ये नाहीये. जे बोलेन ते करेन आणि जे करणार असेल तेच बोलेन नक्कीच. आता आहे ना पंधराशे रुपये त्यांना महिलांची आठवण आली, तीन लाख रुपयापर्यंत कर्ज. अरे तुम्ही काय करताय? मोदी म्हणाले होते शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होईल. किती शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झाले? पंधरा लाख रुपये किती जणांच्या खात्यात आलेत? अच्छे दिन किसके आए बताओ जरा. <laughs> बरोबर आहे, अदानीचे अच्छे दिन आलेत, बाकीचं सगळं काळे दिन आहेत. दुर्दैवाने जसं धाराशिवकरांनी एक धाडस दाखवलं तसं आणखीन थोडं महाराष्ट्राने नक्कीच धाडस दाखवलंच, पण मला स्वतःला शिवसेना म्हणून एक पाच सात जागा कमी पडल्या आणि इतरत्र सुद्धा देशाने आणखीन त्यांच्या पंचवीस तीस जागा खाली केल्या असत्या ना, तर मोदी बुवा आज हिमालयात दिसले असते. दुर्दैवाने पुन्हा मुख्य पंतप्रधान झाले. म्हणजे जे आपण आपल्या पहिल्या वर्षी करून दाखवलं होतं, अरे द्यायचे तर दिलखुलासपणाने द्या, चोरीमारी कशाला करताय? आज सुद्धा मी सगळ्यांना विचारतो, सोयाबीनचे शेतकरी किती आलेत सोयाबीन पिकवणारे? आलेत ना? मग आता तुम्हाला भाव जास्त मिळतोय का आपल्या काळामध्ये जास्त मिळत होता?
मिळत होता ना? हमी भाव, हमी भाव, हमी भाव. अरे गद्दारांना पन्नास खोके देताना लाज नाही वाटत? आणि माझा शेतकरी जो मरमर मरतो, कष्ट करतो, राब राब राबतो, सोनं पिकवतो आणि त्या सोन्याची किंमत तुम्ही मातीमोल करता. मी दोन तीन दिवसापूर्वी दोन तीन दिवसापूर्वी विदर्भात होतो आणि तिथले उमेदवार राहुल बोंद्रे त्यांनी तर एक विचित्र गोष्ट सांगितली. त्यांनी सांगितले की तिथल्या महापालिकेने पालिकेने कचरा उचलायचं टेंडर काढलेलं आहे आणि टेंडर कसं काढले, कचरा उचलायचं.